सत्तावीसवी महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड या ठिकाणी दिनांक चार ते आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस क्रीडा महोत्सव बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाली. सदरील स्पर्धेला विविध मान्यवरांनी सदिच्छा भेटीसह खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर अशोक महाजन, प्रकुलगुरू, स्वाराती मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, डॉक्टर डी डी पवार, प्रकुलसचिव, स्वाराती मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, डॉक्टर मनेश कोकरे, संचालक, S J G S Institute of Engineering and Technology, Vishnupuri, Nanded, doctor Bhosale Balasaheb, उच्च शिक्षण संचालक, नांदेड, doctor Narayan Chaudhari, M C member, doctor Bhaskar Mane, प्रभारी संचालक, क्रीडा व शारीरिक शिक्षण, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, doctor M K Patil, dean science, Jagdish Kulkarni, ग्रंथपाल व संचालक, नॉलेज रिसोर्स सेंटर, डॉक्टर प्रदीप देशमुख मोहरीर, उपकुलसचिव, डॉक्टर अशोक कदम, जनसंपर्क अधिकारी, डॉक्टर युवराज पाटील, डॉक्टर मीनानाथ गोमचाळे, डॉक्टर अशोक वाघमारे, डॉक्टर पृथ्वीराज तौर, डॉक्टर शैलजा वाडीकर, प्राध्यापक डॉक्टर गोनारकर, नांदेडचे भूषण दिव्या बियानी, ॲडव्होकेट दीपा बियानी, डॉक्टर अशोक गिन गिनेव, महेश कुलकर्णी आदींनी भेटी दिल्या. या स्पर्धेला पंचप्रमुख प्रवीण ठाकरे जळगाव, प्राध्यापक डॉक्टर दिनकर हंबर्डे, अरुण हंबर्डे, श्रीकांत मंत्री लातूर, सुचिता हंबर्डे, गगनदीप सिंग रंधावा, सिद्धार्थ हटकर, प्रशांत सूर्यवंशी, सोपान कुटे, प्राध्यापक योगेंद्र पाटील, विलास राजपूत व शिवाजी हंबर्डे यांच्या सहकार्याने ही स्पर्धा संपन्न झाली. बुद्धिबळ स्पर्धेचा अंतिम निकाल. मुलांमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे प्रथम, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर द्वितीय, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर तृतीय स्थान मिळविले. तर मुलींमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर प्रथम, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे द्वितीय, मुंबई विद्यापीठ मुंबई यांनी तृतीय स्थान मिळविले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्वयंसेवक चैतन्य गोरवे, वैभव नरेवाड, निखिल ठोके, सुमित तनमोर, जगदीश ढोरे, सक्षम हंबर्डे, वैजनाथ खंदारे व रामजी मारकळ यांनी स्पर्धेसाठी अथक परिश्रम घेतले.